महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रामबाग मध्य मंडळ आणि लाईफलाईन ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. दिनांक 22 जुलै रोजी जनसेवालय, golden park bus stop, Birla college highway, Kalyan पश्चिम येथे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नेते सहभागी झाले होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राज्यभरात अनेक सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र भाजपातर्फे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यातील भाजप मंडळाकडून रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, गटनेता, माजी नगरसेवक, माजी शहराध्यक्ष वरुण पाटील, जिल्हाध्यक्ष नंदू परब, कल्याण पश्चिम मध्य मंडळ अध्यक्ष रितेश फडके, सरचिटणीस सुधीर वायले, विशाल शेलार, महेश जाधव, नीता देसले, दीपक दोर्लेकर, प्रिया शर्मा, वैशाली पाटील, संदीप जाधव, अजय पवार, चंदू बिरारी, राजेश ठाणगे, अर्जुन भोईर, महेश जोशी, डॉक्टर तांबडे तसेच सर्व कार्यकर्ते, अधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजय असो.
भारतीय जनता पार्टी.
विजय असो. आज आपला मध्य मंडळ अध्यक्ष रितेशजी फडके आणि अध्यक्षा, महिला अध्यक्षा नीताताई देसले यांच्या मार्गदर्शनाने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त कल्याण मध्य मंडळामध्ये रक्तदान शिबिर झालेलं आहे आणि लोकांचाही चांगला उत्कृष्ट, सगळ्या लोकांचा चांगला, म्हणजे जे लोकांना आपण सांगितलं ते रक्तदान करायला एकदम इच्छुक असतात आणि प्रत्येक माणसाने आपल्या इथे मंडळामध्ये रक्त देण्यासाठी कोणी नाही बोललं नाही. बऱ्याच जणांनी आपल्या इथे रक्त दिलेलं आहे.
आणि मुख्यमंत्री साहेबांना आपण खूप खूप शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या सर्वांचे लाडके नेते आणि या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि आपण पाहत असाल की अनेक नेत्यांचे वाढदिवस असले का संपूर्ण राज्यभर, शहरभर बॅनर लागलेले असतात, परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं की कोणत्याही प्रकारची बॅनरबाजी माझ्या वाढदिवसानिमित्त केली नाही गेली पाहिजे. आपणास जे काय करायचं असेल तर एक सामाजिक उपक्रम हाती घेऊन काम करा आणि माझा वाढदिवस साजरा करा. ती सूचना लक्षात घेता या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी एक रक्तदानाचं शिबिरांचं जवळजवळ 1500हून अधिक ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केलं. आणि आज आपण पाहत असाल की कल्याण पश्चिममध्ये जवळजवळ 3 ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे आणि आज आपण मध्य मंडळामध्ये आहोत. मध्य मंडळाचे अध्यक्ष रितेशजी फडके असतील आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आपल्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त लोकांना जे उपयोगी येईल, लोकांचं जे प्राण वाचेल अशा प्रकारची सेवा, रक्तदानाची जी सेवा आहे ते करण्याचा कार्यकर्त्यांचा प्रयत्न आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार मानेन की एक चांगल्या दिवशी एक चांगला कार्यक्रम, उपक्रम हाती घेतला आणि समाजाला कुठेतरी उपयोगी येईल असं हे कार्य आहे ते आपल्या हातून घडलेलं आहे.